नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्रातील सरकारने गेल्या महिन्यात एक मोठा निर्णय घेतला. केंद्रीय मंत्रिमंडळाने 28 मार्च 2025 रोजी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 2% वाढ करण्यास मान्यता दिली. त्यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात होता. मात्र आता यामध्ये 2% वाढ करण्याचा निर्णय झाला आहे. अर्थातच आता केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा 53% 55% दराने महागाई भत्ता मिळणार आहे. गेल्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारने मोठा निर्णय घेतला होता. या वाढीसह आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता आणि पेन्शनधारकांचा महागाई सवलत भत्ता 53%हून 55% वाढला आणि याचा लाभ मार्च महिन्याच्या पगारासोबत म्हणजे जे वेतन एप्रिल महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात आले त्यासोबत देण्यात आला. ही वाढ सातव्या वेतन आयोगाअंतर्गत करण्यात आली आहे. दरम्यान सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर आता सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ कधी मिळणार हा मोठा सवाल उपस्थित होत आहे. दरम्यान आता या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर साधारणतः 3 महिन्यांनी महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. यानुसार विचार केला असता आता जून महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्याचा वाढीचा लाभ मिळू शकतो असा दावा केला जातोय. जून किंवा जुलै महिन्यात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचारी धर्तीवर महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळतोय. मात्र हा महागाई भत्ता 55% इतका होणार आहे. म्हणजे महागाई भत्ता 2% वाढणार असून याबाबतचा निर्णय जून महिन्यात किंवा जुलै महिन्यात होण्याची दाट शक्यता आहे. महत्त्वाची बाब अशी की याबाबतचा निर्णय केव्हाही झाला तर ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू राहणार आहे. अर्थात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा त्यावेळी दिली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका.